फडणीस फाउंडेशन आणि मराठी सुगम संगीत प्रतिष्ठान यांच्यातर्फे पुण्यात 21 ते 23 फेब्रुवारी दरम्यान सुगम संगीत सम्मेलनाचे आयोजन करण्यात आल्याचे पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. या वर्षापासून या संमेलनात हिंदी गाण्याचाही समावेश करण्यात आला असल्यामुळे मराठी सुगम संगीत संमेलनाऐवजी सुगम संगीत संमेलन असे त्याचे नामकरण करण्यात आले आहे. संमेलनात पहिल्या दिवशी भावसंगीत, लोकसंगीत, चित्रपट संगीताचा प्रवास उलगडून दाखवणार आहेत. सुप्रसिद्ध गायक कलाकार माधुरी करमरकर, मंदार आपटे, प्रियल साठे या कार्यक्रमात अशा अनेक दिग्गज कलाकारांना ऐकता येणार आहे. गेल्या 12-13 वर्षांपासून हे संमेलन पुणे, सोलापूर, नागपूर, लातूर अशा विविध शहरात आयोजित करण्यात आले.
फडणीस फाउंडेशन आणि सुगम संगीत प्रतिष्ठान यांच्या वतीने 21 ते 23 फेब्रुवारी या दरम्यान गणेश कला क्रीडा मंच येथे अखिल भारतीय सुगम संगीत संमेलन संभ्रम भरवलं जाणार आहे. हे 21, 22 आणि 23 3 दिवस संध्याकाळी 5 ते 10 या दरम्यान संपूर्ण सुगम संगीत संमेलन आहे. या कार्यक्रमामध्ये भावसंगीतापासून लोकसंगीत, नंतर चित्रपट संगीताचा प्रवास, त्याच्यानंतर अध्यात्म, विज्ञान आणि संगीत यावर आधारित असणारे कार्यक्रम, नंतर the tribute to legends याप्रमाणे हिंदी गीतांचा भव्य कार्यक्रम, असे भरगच्च कार्यक्रमाची मेजवानी या 3 दिवसात संपूर्ण रसिकांना मिळणार आहे. यंदाचं आपलं 14वं वर्ष आहे. आपण दरवर्षी कार्यक्रम करतो. यंदाचं वर्ष 14 वर्ष आपलं आहे आणि 14व्या वर्षी या संमेलनामध्ये दरवर्षीप्रमाणे नाविन्यपूर्ण असेच कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेऊन.
हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य आहे. या कार्यक्रमाचे आयोजन गणेश कला क्रीडा 10 या वेळेत करण्यात येईल.